चला मित्रांनो, तुमच्यासाठी परत आज नवीन व्हिडिओ बनवलो आहे. आता मी चाललो सध्या अंबरना अंबरनाथच्या शंग शिव मंदिरामध्ये, कारण की भरपूर दिवसापासून व्हिडिओ पण बनवले नव्हते, म्हणून मी आता हा नवीन चालू केलेला आहे. सुरुवात आजची इथून आलेली आहे. पाईपलाईन जो आहे आपला इथून कुठला बदलापूरचा पाईपलाईन त्या ठिकाणावरून आता मी सध्या सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, आता किती एक बेचाळीस मिनिटं मला दाखवत होता माझ्या एरिया याच्यापासून, घरापासून. आता सध्या हा आता मधला शूट करून घेतो. हा पाईपलाईनचा रस्ता आहे आपला बदलापूरपर्यंत रस्ता, इथून अंबरनाथातून तो रस्ता पर्यंत. सध्या
तुम्ही बघू शकतात की तुम्हाला समोर बघा, तुम्हाला दोन रस्ते दिसतील. एक आहे विजयनगरवरून जो आपला स्वच्छ नाक्यातून तो फिरून फिरून जातो तिकडे साईडने, आणि एक दुसरा आहे आपला काटाई पाईपलाईन रोड, तो एक रस्ता आहे. आणि अजून एक मधून रस्ता एक शॉर्टकट आहे, तो अनंत म्हणून रोड, म्हणजे तो न्यू अनंतम जे आहे तिथूनच तुम्हाला एक शॉर्टकट तिथून तुम्हाला जायला भेटून जाईल. द्वारली गावातून तुम्हाला तो रस्ता आहे दिलेला असणार आहे. पण इथं सध्या तो जेव्हा आपला आपण रूट भेटेल त्याला तुम्ही त्या पण राऊट तुम्ही राऊटने जाऊ शकतात, कारण की तिथून पण थोडंसं जवळ आहे. म्हणजे हे आता बेचाळीस बेचाळीस मिनिटांचं अंतर आहे दोघे ठिकाणावरून, आणि पण ते एकोणचाळीस किंवा अडतीस मिनिटाचं अंतर आहे मध्ये शॉर्टकटने, जो अनंतमचा जो रस्ता आहे तो. पण तुम्ही जर बायचान्स तुम्हाला तो रस्ता भेटला तर तुम्ही त्या रस्त्याने जा.
या रूटने तर मी भरपूर वेळा जाऊन पण आलेलो आहे, कारण की आता मधूनच रस्ता आहे. आता हा पण एक रस्ता येईल, आता हा येईल सगळे अचानक जाताना इथे सगळे गावातले लोक इकडे. पहिले हा रूट पूर्णपणे खाली होता काही वर्षांपूर्वी, आता पूर्ण गजबजला झाला आहे, पूर्ण खाली खाली रस्ता. आता सगळीकडे बिल्डिंग, कंपन्या, आणि आता मग हे आपले हॉटेल्स, हे सगळे आता हे सगळे आता नॉनव्हेजचे जास्तीत जास्त इथं दिसतात मला या ठिकाणी. हे भरपूर येतात नॉनव्हेजचे. फ्रूट्सची दुकानं पण इथं रस्त्यालगत, पहिले पण होती रस्त्यालगतच, पण पहिले ना अशी गर्दी नव्हती. एका साईडला पण बघा, एका साईडला पण ते सगळे ते इंडस्ट्री पण झाली आणि सोसायटी पण झाली तिथं. रोडाचा जो आहे आपला तळोजा, एका साईडने रस्ता जातो, एका साईडनं. हां, हा पूर्णपणे जे दिसतं ना ते सगळं तेच आहे, सगळं सगळं तेच आहे. आणि तुम्हाला हा एरिया कसा वाटतो की हे इथून इथून वाटतं हा ह्याचा वाटतं हा मॅरेथॉन वाटतं हा, I think सहा पॉईंट आठ किलोमीटर नऊ मिनिटं किलोमीटर अजून बाकी आहे.
बघूया कसा रस्ता आहे. इथून पण एक आहे, इथून पण जवळच आहे. कोणत्या तरी कॉलनी आहे, कैलास कॉलनी. इथून हा रस्ता लागतोय. पुढे गेल्यावरती लेफ्ट टर्न आहे. इथून पण जवळ आहे आणि इथून पण जवळ आहे. थोडंसं बाकी राहिलं आता अंतर. काय करू, फोडून घेऊ इथून घेऊ. फोडून घेतलं तर ते पण सेम होतं, सरळ सरळ रस्ता जातो. एक काम करतो, फोडून घेतो. म्हणजे हा लेफ्टने घेतला, पुढचा लेफ्ट घेऊया. जवळच आहे हा लेफ्ट घेतला. मला असं वाटतं हा जो आहे ना रुद्र म्हणून आता गेलो. मला असं वाटतं हा पेट्रोल पंप तर नाही आहे. हा तेच आहे, हिंदुस्थान पेट्रोलियमचा इथं बोर्ड आहे, इथूनच रस्ता. मला एकला एक दिवस आठवला, आमची पहिली गाडी होती एट हंड्रेड, अशीच बंद बंद पडून गेली ती गाडी. तेव्हा आम्ही या पेट्रोल पंपाच्या ठिकाणी आमची गाडी लावून टाकली होती. मग दुसऱ्या दिवशी पप्पा आणि मी आलो होतो आणि गाडी घेऊन गेलो होतो, गाडीला दुरुस्त करून ठेवला. त्यावेळेस त्या गाडीचा ना कार्बोरेटरचा भरपूर प्रॉब्लेम आला होता. एट हंड्रेड होती जुनी ओल्ड मॉडेल, चौदाचं मॉडेल होतं त्यावेळेला, चौदाचं मॉडेल होतं ते घेतलं गाडी पस्तीस हजारामध्ये घेतलं तेव्हा दोन हजार अठरा साली. त्या गाडीने आम्ही बदलापूरवरून आलो होतो घरी. आणि आम्हाला आई पण होती, ताई पण होती, मी पण स्वयंपाक होतो. आता काय मी राहील तुमचा एकटा घरात, बहीण तर तिच्या घरी असते आणि मला घरामध्ये करमत नाही, म्हणून मी इथं बाहेर फिरत असतो. दुसरा पर्याय नाही.
चला मित्रांनो, आता मी इथं पोचणारच आहे मंदिरामध्ये. डायरेक्टली तुम्हाला आता मंदिरामधलंच दाखवतो आता दर्शन. ठीक आहे, आता सध्या होता आम्ही इथं व्हिडिओ थांबवून टाकतो, तर डायरेक्ट भेटूया आपण मंदिरामध्ये. चला मित्रांनो, आता मी मंदिरामध्ये किच्या ठिकाणी आलेलो आहे, पण भरपूर मोठी लाईन लागून गेली. मी आतमध्ये जाऊन बघितलं तेव्हा वाटली नाही एवढी मोठी, पण आत्ता वाटते. आता मी बाहेर आधी बघतो ते एवढी मोठी लाईन लागून गेली इथं. आणि मेन म्हणजे दुपारचे तरी पण किती वाजले होते तुम्हाला सांगतो, एक दोन दोन तीन वाजले होते त्यावेळेस.
तेव्हा तर मग एवढी गर्दी आहे. विचार संध्याकाळी किती गर्दी असेल किंवा रात्री किती गर्दी असेल. आणि वरती जो जो हे आहे आपला झेंडा तो ऑरेंजवाला तो पण मस्त दिसतो. आणि याची म्हणजे कोरीव काम जे आहे ते एकदम भारी केलेलं आहे. आता मग आता ही लाईन संपल्यानंतर आतमध्ये जाऊन बघतो किती वेळ लागेल ते. आणि आतमध्ये तर शूट करणं अलाउड असेल तर तुम्हाला दाखवून पण देईल, तुम्ही दर्शन घेऊ शकता मग. आणि त्याचे कोरीवकाम जे केलेलं आहे एकदम असं क्लिअर कट दिसतंय. अंबरनाथच्या शिवमंदिराच्या उत्तर भागात इसवी सन एक हजार साठ काळातला संस्कृत शिलालेख आढळतो. मंदिरात मुख्य प्रवेशद्वारावर दोन मोठे सुंदर कोरीव खांब आहेत. मुख्य प्रवेशद्वाराव्यतिरिक्त आणखी दोन प्रवेशद्वार आहेत. भगवान शंकराचे वाहन असलेले नंदीची मूर्ती प्रवेशद्वारावर आहे. अंबरनाथच्या या शिवमंदिरात अनेक पायऱ्या, अनेक देवतांची शिल्पे कोरलेली आहेत. मुख्य प्रवेशद्वाराव्यतिरिक्त दोन आणखी प्रवेशद्वार आहेत. मुख्य प्रवेशद्वारातून जसं आपण आतमध्ये एंट्री केली तर तुम्हाला बघू शकता की त्याचं भरपूर तुम्हाला खांब दिसतील. ते कोरीवकाम जे आहे ते प्रॉपर असे पद्धतीने केलेलं आहे. नतून त्यांना सपोर्ट म्हणून पण असे वेगळे खांब पण याच्यामध्ये उभारले गेलेले आहेत. आणि याच्यामध्ये बघू शकता तुम्ही कलाकृतीचे पूर्णपणे तुम्हाला इथं दिसून येईल पूर्णपणे मूर्त्या. आणि इकडून हा एक एंट्रन्स आहे, दुसरा एंट्रन्स लेफ्ट साईडने आहे. जो आहे पुढचा घंट्याच्या समोरचा जो पार्ट आहे तो तुम्हाला गाभारा असणार आहे. तो मुख्य मेन म्हणजे आतमधला गाभारा आहे, त्याच्यामध्ये शंकराची पिंड ठेवलेली आहे. शिवमंदिर हे जुन्या हेमाडपंथी शैलीतील दगडाच्या एका तुकड्यापासून बनलेले होते. अंबरनाथमध्ये प्राचीन शिवमंदिर शिल्पजडित आहे. अंतराळ, सभा मंडप, मंडपातील स्तंभ यावर विविध देवदेवतांची शिल्पे साकारलेली आहेत. समोरच आता गाभारा दिसेल, त्याच्यामध्ये तुम्हाला मूर्ती असणार आहे शंकराची, भरपूर लावलेली आहे या ठिकाणी. आणि वरच्या साईडला तुम्हाला असणार आहे आपला कळस, तुम्हाला तुम्हाला असं असणार आहे दिलेला कळस. आणि बाकीचे तुम्हाला लायटिंग बिटिंग तुम्हाला त्रिशूल बिशूल सगळं दिसत आहे, तुम्ही पण दर्शन घेऊ शकतात. उत्तर कोकणावरती राज्य करणाऱ्या शिलाहार घराण्यातील चित्तराज यांनी एक हजार बा बावीस ते एक हजार पस्तीस या काळामध्ये हे देऊळ बांध उभारण्यास सुरुवात केली. नंतर मग ते एक एक हजार साठ ते एक हजार एकसष्टमध्ये चित्तरंजन राजांच्या धाकट्या भावाच्या मावळ्यांनी राज्याच्या काळात या देवळाचे बांधकाम पूर्ण झाले. शिलाहार राज्य घराण्यातील माळवाणी राज्याच्या काळात एक हजार साठमध्ये हे मंदिर पूर्ण झाल्याचा उल्लेख मंदिरावरील शिलालेखावर आढळतो. सांस्कृतिक वारसा म्हणून जगभरातील ज्या दोनशे अठरा कला संपन्न वास्तू युनेस्कोने जाहीर केल्या त्यामध्ये महाराष्ट्रातील अभंग अंबरनाथ शिवमंदिर या प्राचीन मंदिराचा समावेश आलेला आहे. स्थानिकाच्या मान्यतेनुसार पांडवांनी एका रात्रीतच एका मोठ्या दगडापातून हे मंदिर बांधले. अंबरनाथ मंदिर वालधुनी नदीवर बांधलेले आहे. हे मंदिर भूमिजा शैलीत बांधलेले आहे, जे शिलाहाराच्या वास्तुकलेचा उत्तम नमुना आहे. काळ्या बेल्टा बेसाल्टचा वापर करून मंदिर बांधण्यात आले आहे. इसवी सन दोनशे वर्षापासून लोक इथं राहतात आणि इथे एक चौदाशे पंधराच्या सुमारास गुरु नानक मंदिरात आले होते. या गणपती मंदिरामध्ये तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला अंबरनाथातून स्टेशनतून तुम्हाला एक पॉईंट सहा किलोमीटर अंतरावरती आहे आणि इथून तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ भेटून जाईल. आणि मुंबईपासून तुम्हाला पासष्ट किलोमीटर अंतरावरती तुम्हाला हा अंबरनाथ रेल्वे स्टेशन आहे. तिथून तुम्हाला हा जो आहे मंदिर तुम्हाला भेटून जाईल. आणि याच्यामध्ये तुम्हाला बघा अंबरनाथातून तुम्हाला स्थानकातून रिक्षा, कॅब आणि खाजगी वाहनं भेटून जातील भाड्याने तिथपर्यंत जाण्यासाठी. मुख्य सण महाशिवरात्री या मंदिराला भेट देण्याचा सर्वोत्तम महिना आहे फेब्रुवारी मार्च. आणि महाशिवरात्रीच्या दिवसात हजारो भाविक अंबरनाथ मंदिराला भेट देतात. अंबरनाथ शिवमंदिराभोवती एक दगडाची भिंत आहे. समोरचा समोरचा नंदी मंडप कालांतराने नष्ट झालेला तरी असला तरी मूळ मंदिर मात्र अजून टिकून आहे.
पण वाटतं कुठल्या गणपती मंदिर.
मंदिर हे दोन भागात आहे, गाभारा आणि मंडप सभामंडप. गाभारा हे सभामंडपापेक्षा थोडे खोलगट जागी आहे. गाभाऱ्याच्या दरवाजावर गणेश पट्टीवर शिव, सिंह, नृत्यमूर्ती, नृसिंह अवताराची मूर्ती आणि गजासूर वधाची शिवमूर्ती कोरलेली आहे. धार्मिक विधी करण्यासाठी एक मोठे अंगण आहे. सभामंडपाला दक्षिण, पश्चिम आणि पूर्वेकडे तीन प्रवेशद्वार आहेत. प्रत्येकाचा स्वतःचा मंडप आहे. मंदिराचे आतील भाग व कथात्मक फलक, शिल्प यांनी सजलेले आहे. खांब अत्यंत विस्तृत कोरीवकामाने सुशोभित केलेले आहेत. मंडपापासून सुमारे वीस पायऱ्यांनी खाली गर्भगृह आहे. मुख्य मंदिरातून आत मंदिराच्या गाभाऱ्यात उतरावे लागते. गाभाऱ्याचा आतील भाग साधा आहे.
या मित्रांनो, इथून तुम्हाला एंट्रन्स आहे या ठिकाणावरतून. इथून तुम्हाला एंट्रन्स आहे. इथं तुम्हाला शूज काढण्यासाठी पण तुम्हाला जागा दिलेली इथं. आणि इथं टायमिंग बघा किती, सहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आहे मंदिर तुम्हाला. आणि नारळ फोडत नाही, बाहेर फोडत तुम्हाला दूध वाहणं बिणं सगळं तुम्हाला बाहेर लागणार आहे. आणि याच्या बाहेर तुम्हाला असणार आहे हे शॉप. तुम्हाला तर काय घ्यायचं असेल आपलं फुलं बिलं किंवा असं पूर्ण ताट, तर तुम्ही इथून घेऊ शकता त्या ठिकाणी. तुम्ही भरपूर तुम्हाला भेटतील तिथं. दोन ठिकाणी तरी पण आहेत हे, इथं पण आहे आणि इथं पण आहे. तिथून आपण घेऊ शकतो या ठिकाणावरून. मी प्रसाद घेऊन घेतो आहे, तर तुम्हाला घरी जाऊन दाखवतो हे काय काय घेतलं मी. टू व्हीलर पण माझी इथं पार्क आहे बघा या ठिकाणी. चला मित्रांनो, इथला हा व्हिडिओ तसा थांबवतो मी आता, कारण की हा छोटा बनवला गेला सध्यापुरता, कारण की मी पहिल्यांदा आलो आहे अंबरनाथच्या या मंदिरामध्ये. जे लोक नवीन असतात त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूची बेलची घंटी जी आहे ती ऑल नोटिफिकेशन करून ठेवा, ज्यामुळे मी जे पण नवीन व्हिडिओ बनवत राहील तर मग त्याचे नोटिफिकेशन मिळत राहील. मित्रांनो चला असा एक घडून आपला सॉरी व्हिडिओ घेऊन परत पुढे थोडूया.